राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. 2 दिवसापासून महाराष्ट्रामध्ये एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्या व्हिडिओमुळे प्रचंड संताप, न्यूज सगळे ट्रेंडिंगला त्या ठिकाणी सुरू झाले. ते व्हिडिओ अशा प्रकारचे होते की kunal kamra नावाचा एक कॉमेडियन आहे, स्टँडअप कॉमेडियन, त्यांनी एक कविता केली आणि त्याच्या कॉमेडीच्या माध्यमातून त्यांनी ती व्यक्त केली. खरं तर ही कविता सन्मान्य उपमुख्यमंत्री eknath shinde साहेबांच्या संदर्भातली होती. खरं तर या पूर्ण कवितामध्ये त्यांचं नाव कुठे नव्हतं, परंतु ज्या वर्णन केलेलं होतं ते वर्णन तंतोतंत eknath shinde साहेबांना फिट होतं. आता याच्यामध्ये 2 पार्ट आहेत. एक, जर नाव न घेता नाव घेतलं नाही आहे तरी देखील eknath shinde साहेबांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना राग आला असं आपण म्हणू शकतो. याचा अर्थ त्यांनी त्या अंगावरती ओढून घेतला. दुसरी गोष्ट, एका महाराष्ट्रासारख्या पवित्र राज्याच्या उपमुख्यमंत्र्याला अशा प्रकारच्या शब्दांमध्ये हिनवणं किंवा त्यांचा अपमान होईल, त्यांच्या पूर्ण फॉलोअर्सचा, म्हणजे जे त्यांना फॉलो करतात किंवा त्यांचे जे कार्यकर्ते आहेत त्यांचा अपमान होईल अशा प्रकारचं काही स्टेटमेंट करणं किंवा तशी कॉमेडी करणं, ह्या सगळ्या प्रकरणावरतून हे सगळं वाद होता. ह्याच्यामध्ये नक्की Kunal Kamraची चूक काय आहे आणि eknath shinde साहेबांचं काम काय आहे हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मी कोणाचीही बाजू घेत नाही ना कोणाचा मी टीका करतोय. <clears throat> जे Kunal Kamraनी कविता केली, आता kunal kamra हे महाविकास आघाडीचे अत्यंत जवळचं आहे असं म्हटलं जातं, कारण हेच kunal kamra आहेत ज्या कंगना रनौतचं घर तोडलं गेलेलं BMCने लॉकडाऊनच्या काळामध्ये, <clears throat> त्यावेळेला kunal kamra हा खुश झाला होता आणि त्यांनी संजय राऊतांचा एक इंटरव्ह्यू देखील केला होता त्यावेळेला. त्याच्यामध्ये त्यांचा जर इंटरव्ह्यू तुम्ही बघितला, सोशल मीडियावरती अवेलेबल आहे, तो जर इंटरव्ह्यू बघितला तर त्यांच्या देहबोलीवरनं ते किती एन्जॉय करत होते ते कंगना रनौतचं घर तोडल्याचं, ते तुम्हाला एकंदरीत याच्यावरनं दिसून येतं. आतापर्यंत Kunal Kamraचे जे ट्विट बघितले, त्यांची सगळी माहिती घेतली, कॉमेडी बघितली, तर ही टार्गेटेड आहे. म्हणजे असं नाही आहे की ह्यांना पण आणि त्यांना पण, असं नाही, फक्त एकाच बाजूला त्यांनी सगळे वार केलेले होते. <clears throat> या सगळ्या गोष्टीवरून एक मात्र नक्की होतं की kunal kamra टार्गेट पकडून कॉमेडी करत होते, त्यांचा शो चालवत होते आणि त्या सगळ्या गोष्टीतून त्यांना टीका देखील करत होते. असो, आता विषय असा आहे की जर kunal kamra यांनी काही eknath shinde साहेबांची बदनामी केली तर कायद्याचं राज्य आहे, eknath shinde साहेब स्वतः या राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, Devendra fadanvis मुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री त्यांच्या हातामध्ये आहे. आता ह्या सगळ्यामध्ये त्यांनी कायद्याने उत्तर द्यायला पाहिजे होतं, परंतु त्यांचे कार्यकर्ते आक्रमक झाले आणि आक्रमक झाल्यानंतर त्यांच्या स्टुडिओची तोडफोड झाली, Kunal Kamraला मारहाणीचे धमकीचे व्हिडिओ कॉल, ऑडिओ कॉल सगळे झालं. आता eknath shinde साहेब खरंच ज्या पद्धतीनं kunal kamra म्हणतोय ठाण्याची रिक्षा, गद्दार बिद्दार, ह्या सगळ्या गोष्टी, eknath shinde साहेब खरंच गद्दार आहेत का हे देखील आपण समजून घेतलं पाहिजे. जर eknath shinde गद्दार असते तर ज्या प्रकारे विधानसभेमध्ये हे निकाल आलेत आणि जनतेने eknath shinde साहेबांच्या आमदारांना ज्या प्रकारे मतं देऊन पाठवलेले आहेत विधानसभेमध्ये, हे बघता एका दृष्टीने तर वाटतं की eknath shinde साहेब गद्दार नाहीत आणि जरी त्यांनी गद्दारी केली असेल तर ती गद्दारी जनतेने स्वीकारलेली आहे मताच्या माध्यमातून आपण जर बघायला गेलं तर. दुसरी गोष्ट, मला eknath shinde साहेबांचं एक काम मात्र फार आवडतं, ती म्हणजे जनतेची सेवा. ती जनतेची सेवा करताना कुठल्याही गोष्टीचा अजिबात विचार करत नाही. त्याची उदाहरणं मी तुम्हाला देणार आहे. मी काय त्यांची चाटुगिरी वगैरे काही करत नाही. मी त्यांच्या विरोधात जर त्यांनी चुकीचं काम केलं असेल तर त्यांच्या विरोधातही बोलतो, पण जी कामं आवडतात त्या कामांचं उल्लेख करणं देखील आपलं काम आहे. म्हणजे खास करून मला कालची गोष्ट अतिशय मनाला भावली. त्या संदर्भात मी त्यांचे जे OSD आहेत त्या mangesh vhivte साहेबांशी देखील संपर्क केला, त्यांच्याशी देखील मी चर्चा करायचा प्रयत्न केला आणि लवकरच आपण त्यांच्यासोबत एक नवीन काहीतरी गोष्ट घेऊन येतोय. eknath shinde साहेबांनी काल साताऱ्यामधली एक घटना होती, एक आपली आई थोडंसं मंदबुद्धी असलेल्या बाळाला ती काम करत असताना म्हणजे मजुरीचं काम करत असताना त्या बाळाला पायाला दोरीने बांधलंय आणि भर उन्हामध्ये त्याला बसवले, जेणेकरून तो इकडे तिकडे जाऊ नये. हा व्हिडिओ व्हायरल झाला. व्हायरल झाल्यानंतर तात्काळ या व्हिडिओची माहिती घेतली eknath shinde साहेबांकडनं. त्यांचे जे OSD आहेत ते mangesh vhivte साहेब आहेत, त्यांच्याकडनं सगळी पाठपुरावा केला, त्यांच्यापर्यंत पोहोचले आणि तात्काळ eknath shinde साहेबांचं मन आणि काळीज हललं आणि त्यांनी ठरवलं की या मुलाला आपण जी काही आरोग्याची जी काही ट्रीटमेंट आहे ते आपण आपल्या स्वखर्चाने करायची. त्यांना ठाण्याला बोलवलं. ठाण्याला बोलवल्यानंतर ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये असं ठरलं की या मुलावरती पूर्णपणे त्यांच्यावरती उपचार करायचा. त्या आईला किती आनंद झाला असेल किंवा आनंद किती वाटला असेल, तुम्ही या गोष्टीचा विचार करा, कल्पना करा. ज्या आईनं कधी स्वप्नातही विचार केला नसेल की माझा अशा पद्धतीचा असलेला मुलगा हा कधी एक काळी एखाद्या म्हणजे राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांच्या समोर येईल, निदर्शनास येईल आणि ते या सगळ्या मुलाची तपासणी म्हणजे सगळ्या उपचाराचा खर्च करतील, कधीही वाटलं नव्हतं. eknath shinde साहेबांचं ह्याच्यासारख्या आणखी काही गोष्टी आहेत. <clears throat> ज्या वेळेला पनवेलच्या ठिकाणी एक लँडस्लाईड झालेला आणि पूर्ण डोंगरच्या डोंगर ते गाव डोंगराखाली गेलं होतं, मला वाटतं ते मुख्यमंत्री होते त्यावेळी, भर पावसाळ्याचा तो काळ होता आणि त्या गावातली लोकं ज्यांना त्या आजूबाजूच्या परिसरात राहण्याचा आणि त्या लँडस्लाईडचा सगळा अंदाज आहे, अनुभव आहे, ती लोकं देखील त्या ठिकाणी गावामध्ये जाण्यासाठी घाबरत होती, ज्या ठिकाणी सगळी घटना घडली होती. मला वाटते eknath shinde साहेब त्यावेळेला मुख्यमंत्री होते आणि eknath shinde साहेब भल्या पावसामध्ये स्वतः त्या ठिकाणी त्या गावामध्ये पोहोचले, त्या सगळ्या डोंगराखाली आलेल्या गावकऱ्यांना वाचवण्यासाठी प्रयत्न करत होते, आदेश देत होते धडाधड अधिकाऱ्यांना आणि त्याच्यानंतर काही वर्षामध्येच त्या सगळ्या गावकऱ्यांचं पुनर्वसन केलं आणि त्या ज्या ज्या गावकऱ्यांना जीव वाचवण्यामध्ये यश मिळालं होतं त्या सगळ्या गावकऱ्यांना एक नवीन गाव तयार करून दिलं. असे खूप कामं आहेत eknath shinde साहेबांचे, जे बोलतात ना कॉमन मॅन आहे मी, काही CM नाही, त्याच्या त्यावेळेला सांगायचं आणि आता DCM आहेत.
तर आता ते बोलतात की मी काय डेप्युटी CM नाही आहे, तर मी डेडिकेटेड कॉमन मॅन आहे. मग आता तर मला डेडिकेटेड ती कॉमन मॅनचं का भूमिका निभावायचीच आहे. ह्या सगळ्या प्रकरणावरून एक मात्र नक्की निश्चित होतं की ते आनंद दिघे साहेबांचे कट्टर शिवसैनिक आहेत आणि कट्टर चेला आहे, हे त्यांनी प्रत्येक त्यांच्या कार्यकाळामध्ये आणि आत्ताही ते जवळपास ते सिद्ध करत आलेले आहेत. हा व्हिडिओ काय त्यांची वावा करण्यासाठी अजिबात नाही, परंतु आपण जर एखाद्यावरती विरोधामध्ये म्हणा किंवा आपण एखाद्यांचं चुकीचं काम असेल तर आपण आवाज उठवत असेल तर त्यांचं जर एखादं चांगलं काम असेल तर ते देखील आपलं जनतेसमोर मांडण्याचं कर्तव्य आहे, म्हणून आपण हा व्हिडिओ बनवत होतो. खरं तर आणखी त्यांच्या संदर्भातल्या काही गोष्टी आपल्याला बघायला मिळतील, ऐकायला मिळतील, त्यासाठी आपण mangesh vhivte जे आहेत, eknath shinde साहेबांचे जे OS जे आहेत, त्यांचे वैद्यकीय कक्षाचे जे प्रमुख आहेत, कक्षप्रमुख आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करतोय, प्रयत्न करतोय की आणखी eknath shinde साहेबांनी अशा प्रकारे किती लोकांना मदत केलेली त्याच्याबद्दल देखील आपल्याला माहिती मिळेल. त्यांच्याशी आपण एक नवीन मुलाखतीप्रमाणे काहीतरी आपण घेऊन येण्याचा प्रयत्न करतो. जर ते झालं तर आपल्या चॅनलवरती eknath shinde साहेब कॅमेऱ्याच्या पाठीमागे कशा प्रकारचं आहेत, त्यांचं मन कसं आहे, स्वभाव कसा आहे, सगळ्या गोष्टी आपल्याला ऐकायला मिळतील त्यांच्या अत्यंत जवळच्या खास विश्वासू माणसाकडून. त्यामुळे जर असं काही घडलं तर ही अत्यंत आनंदाची गोष्ट असेल, कारण राज्यातल्या जनतेला कळायला हवं फक्त गद्दारच आहेत eknath shinde का त्याच्या पलीकडे जाऊन ती गद्दारी त्यांनी कोणासाठी केली ते देखील राज्यातल्या जनतेला कळायला पाहिजे. त्याच्यासाठी आपण तो प्रयत्न करतो, जर झालं तर अतिशय आनंदाची गोष्ट आहे. eknath shinde साहेबांच्या ह्या सगळ्या कार्यकाळामुळे म्हणजे कार्यांसाठी तुम्हाला किंवा त्यांनी आतापर्यंत ज्या ज्या लोकांना मदत केलेली ह्या सगळ्या गोष्टींसाठी eknath shinde संदर्भात eknath shinde साहेबांच्या मनाबद्दल तुमच्या मनामध्ये काय आहे आणि तुम्हाला काय वाटतं त्यांच्याबद्दल ते कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाकी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.